संगीता, अगं एवढ्या लगबगीनं कुठे चालल्या?
अहो ही सकाळपासून घरी आल्या, नाश्ता केला नाही का काय नाही, तसंच लगबगीनं रानात आले ती. उन्हाचा केवढा चटका लागायला लागला, म्हणून म्हटलं आता आपणच जावावं डबा घेऊन.
हम्म, आता चालल्या डबा घेऊन, तीन वाजत आल्या. लय प्रेम आहे नवऱ्यावर तुझं, म्हणूनच नवरा लागलाय वाळायला.
अहो काय सांगू तुम्हाला, नुसता वैताग आलाय मला या सगळ्याचा. आता ह्यांच्याकडे बघायचं का घरातल्या कामांकडे बघायचं? घरातले सगळे कामं तशीच खोळंबले ती.
अगं तुझं सगळं बरं आहे, पण बाईच्या जातीला काम करावीच लागते ती. ती जाऊ दे. अगं तुझ्या सासऱ्याला आहे का बरं? काय म्हणते तब्येत?
अहो कालच दवाखान्यात आणलंय, विट्याला नेलतं यांनी. डॉक्टर म्हणतोय ऑपरेशन करायला पाहिजे. आता ह्याच टेन्शन त्यांनी घेतलंय आणि त्यांचं बघून बघून मला टेन्शन यायला बघ. आता काय करून काय नको असं झालंय बघा. ह्यांना बघून बघून मला बी टेन्शन यायला लागले. एवढा पैसा जमवायचा तरी कसा?
पैशाचा विचार करत असला का नाही तुम्ही, त्या आजोबांसाठी तर करूच नका. त्या म्हाताऱ्यानं तुमच्यासाठी काय काय केलंय, किती कष्ट केलंय ना सगळ्या गावानं बघितलं. काय नव्हतं त्याच्याकडं तेव्हा त्यांना सगळं तुमच्यासाठी करून ठेवलंय. मग कशाला एवढ्या पैशाचा विचार करताय?
काय माझं काही बी म्हणणं नाही बघा. आता मी त्यांचं कष्ट आल्यापासून बघतेच की, पण आता यांनी जेवढ्या ठिकाणी कर्ज काढून ठेवलंय त्यात ऑपरेशनचा खर्च आता हे कसं करायचं? एकीकडे कर्ज फेडायचं का यांच्या ऑपरेशनचं बघायचं? मी तर काय बी सहभाग घेतलेला नाही यात. आता ह्यांचं हेच बघते. आता ऑपरेशनचा खर्च उचलायचा किती कर्ज फेडायचं? आता बघते ना की माया लेकर, मी कशात सहभागच घेतलेला नाही. आता कर्ज फेडायचं का ऑपरेशन करायचं तो निर्णय त्यांचाच.
अगं ऑपरेशन करून घ्या. कसं आहे, एकदा माणसाचा जीव वाचला का नाही परत मग आयुष्यभर आहेच की आपल्याला कर्ज फेडायला टाइम. पण आता आहे का नाही जीव महत्वाचा आहे.
होय होत आहे सगळं म्हणणं बरोबर, पण आता काय निर्णय घ्यायचा ती यांचं हेच बघते. आता सगळा परपंचा ह्याच बघते ती. मी काय मध्ये बोलली की मला ओरडते ती. म्हणल्यावर मी तर म्हणलंय तुमचं तुम्ही माया लेकर बघून घ्या, मी काय मध्ये सहभाग घेत.
अगं बायकांचं आयुष्य असंच असतं. तू जर त्यांच्याकडे नाही बघितलं तर माणसं म्हणणार की सुनानं बाबानू काय तर कानात घातलं असेल. आणि तू जरी बघायला लागली तरी पण माणसं म्हणणार की सुनानं काय नाही बघितलं, लेकानच बघितलं. म्हणजे सुना काय करतील ती लोकांना दिसतच नाही.
काय लोकांशी मला काय घेणं देणं नाही. लोक काय बोलायलाच बसले ती. आता ह्यांचंच कसं ठरतंय त्याचं मला टेन्शन आलं. ऑपरेशन करते ती का नाही त्याचाच मी पण विचार करते. बघू, मी एकदा बोलून बघते त्यांच्याशी, त्यांचं काय विचार आहे ते तर ऐकते.
बर बर बघ बोलून. तर ते जाऊ दे, तुझ्या नवऱ्याला भूक लागली असेल, जा की.
होय होय मी बघून आले.
बर बर.
आली एकच तरी राहिली आता. ज्याला ऊन पण लय तवतवा लागले. ज्याला या वातावरण काय गणित कळना. जेव्हा सगळं शेतात पाणी पाजून होतंय तेव्हा नेमका पाऊस येतोय, आणि ज्या वावरात पाणी पाजत नाही त्यावेळी नेमका पाऊस नसतोच. काय करायचं बाबा हे वातावरणाचं? हे आणि ना संगी काय करायचं या बायचं तर. आत्ताच तर घरी चाललेलो आणि तवर तर आलीच. काय यायची गरज होती का? चला जाऊन बघतोच आता.
हो या इकडे, बस करा ते पाणी पाजायचं. सकाळपासून नुसतं पाणीच पाजते ती. या आता वर चार वाजल्या तरी सुद्धा अजून जेवण होत आहे आमचं सकाळचंच. काय बाई वैताग आणलाय नुसता या माणसानं. आता ह्यांच्या मागं डबा घेऊन फिरायचं का घरातली कामं करायची? हो आला सकाळी इकडं, या लवकर.
होय होय, आलो आलो, नको ओरडू लय. आता घरी यायला लागलो ना तेवढी आज काय गरज होती का तुला?
वाय वाय माझंच डोकं फिरलंय. दुपार होऊन गेली तर गिळायची अक्कल आहे का तुम्हाला?
होय होय, लय उपकार केलंस ग बाय माझी. एखाद्यानं अकरा वाजता डबा घेऊन आला, तू घेऊन आलीस चार वाजता डबा इथं.
अहो तुम्ही म्हणायचं तरी डबा घेऊन ये, सांगायची काय चाल. अहो फोन बिन करायची मग चाल आहे का नाही तुमच्याकडं? चार वाजल्या म्हणायचं तरी मी बाई उशिरा येणार आहे, जरा डबा घेऊन ये का नाही? फोन बाळगलाय ना व, मग करायचं एखादा फोन.
आत्ताच घरी यायला लागलो ना तेवढं तू आलीस.
अहो पण दुपारीच फोन करून सांगायचं मी येणार नाही म्हणून, डबा घेऊन ये.
अगं मी शेतात पाणी पाजतो तू, मग तुला कसं फोन करू सांग बरं मला.
अहो असलं कसलं दिवसभर पाणी पाजतायसा, पाच मिनिटं याय भेटत नाही वी. गिळायची तरी सूद आहे का नाही तुम्हाला?
होय होय, तुलाच लय सुद्धा आहे बाई. बर बर वाढ, माझ्या तोंडाकडे बघत बसू नको. वावरात पाणी सोडले की भेटूस तर जेवण करून घेऊया. आला चार वाजता डबा घेऊन आणि बोंबाला लागलाय.
आणलाय ते बघा की, नाहीतर गिळा तरी भेटलं असतं का? आता तोंड बंद करून बसा, नाही तर परत जेवण सुद्धा भेटायचं.
आला चार वाजता डबा घेऊन आणि बोला लागले.
ते नव्ह, सारखं वरडायला काय झालं हो तुम्हाला? गप गेला की. बरं ते नव्ह, अं, बापूंच्या ऑपरेशनचं कसं करायचं? करायचं आहे का नाही? अहो काय बोलते, बोला की, असं गोम्यागत काय बसलायसा?
काय बोलू? हा
अहो करायचंय का नाही एवढंच सांगा. एकीकडे तुम्ही एवढं कर्ज काढून ठेवलंय सा, त्यात आता हे ऑपरेशन करणार हायसा का नाही सा?
तुम्हाला जीवन देणारच का नाही आणि नुसतं टिव टिव कर बसणार आहेस?
अहो काय ठेव केली, आता ऑपरेशन तर केलंच पाहिजे. काल डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करायला, तुम्ही तर काही लक्षच देना, सगळं गाव नाव ठेवायला लागले. ऑपरेशन करायचंय का नाही?
तू म्हणतेस ना पैसे चोरणी केली पाहिजे, मग करतो ना काय ना काय करून. हा सांग बर तूच.
अहो करणार आहे खरं, पण कधी करणार सा? एकदा हे निघून गेली पुढं पाठीमागं त्यांचं काय झालं तर सगळी गाव आपल्यालाच नाव ठेवणार. एवढं त्या म्हाताऱ्यानं आपल्यासाठी कष्टात दिवस काढलं आणि ह्यांच्याच्यानं ऑपरेशन करायचं झालं नाही. आता डॉक्टरने चार दिवसात आजोबासनी ऍडमिट करायला सांगितलंय. आता आपण ऍडमिट सुद्धा अजून केलं नाही. तुम्ही तर त्याच्यात लक्षच देणार झालायसा, दिवसभर त्या रानातच असतात.
हे पाय पहिले जीव तू, मग बघू काय करायचं ते काय नाही.
अहो काय
हाय माझ्या डोक्यात काय ते तू शांत बस थोडं.
अहो काय आहे डोक्यात तुमच्या किती कळतात मला.
मी काय म्हणतोय, वडापासाचा वावर तुकडा आहे ना, आपण विकून टाकूया आणि करूया काहीतरी पैसे जुळून.
अहो काय याडबीड लागले तुम्हासनी? वावर ऐकून म्हाताऱ्याच उपचार करायचं म्हणताय वी? आजपर्यंत त्या माणसानं एवढं कष्ट केलं त्या रानात, एवढं झिजलं, तर एवढी संकट आली तरी त्यांनी तो तुकडा विकला नाही, आणि तुम्ही आता त्या उपचारासाठी तुकडा विकायचा म्हणताय वी?
मग आता काय करा सांग, आता पर्याय काय आपला जो आहे का?
अहो जमिनीचा तुकडा सोडून काय पर्याय नाही वे दुसरा.
मला सांग, दुसरा मार्ग आहे का आपला जवळ? हा, आणि कुठून पैसा आणणार एवढं? मी तर सरळ म्हणतोय ते तेवढा तुकडा विकूया, मात्र उपचार करूया आपण.
अहो नका टेन्शन घेऊ तुम्ही, आपण ती जमीन नको विकायला. एवढ्या कष्टानं त्यांनी ती उभी केल्या ती कशासाठी? आपल्यासाठी. त्यांनी त्यांच्या लेकरांसाठी एवढी जमीन जपून ठेवल्या, एवढी संकट आली तरी विकली नाही, मग आपण तरी कशाला विकायची? मी तर सरळ म्हणत्या, माझं गंठन सोनाराकडे घाण ठेवूयात आणि त्यात येणाऱ्या पैशानं म्हाताऱ्याचा उपचार करून टाकू, आणि पुढे मागं जर आपल्याला काय वाटलं, अहो ह्या शेतात आपण कष्ट करून तेच गंठन सोडवून आणू, पण जमीन काय विकाय नको. अहो तुमच्या पूर्वजांनी अहो, एवढी शेती त्यांनी आपल्यासाठी जपून ठेवल्या आणि तीच आपण विकायची. त्यांच्यावर काही संकट आली नसतील, त्यांनी जपलीच ना. अहो शेवटी आपण शेतकरी आहे. आपणच जर अशी हार मानली तर देशाचं काय व्हायचं? प्रत्येक शेतकऱ्यानं उठून जर जमिनी काय काढली तर शेती कोण करणार? अहो शेवटी शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणलं जातंय, आणि आपणच जर असं प्रत्येक संकटाला शेती विकायची म्हटली तर चालेल का? अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी म्हणते तसंच करू आपण.
होय, लाखात एक बोललीस असत.
हा, देऊन घ्या तेवढा आता.
होय होय.
परत मोटार बी बंद करायचे, जायचं आहे घरी मला बी लवकर. आवरा.